पुराणातील समलैंगिक स्त्रिया, सत्य ऐकून धक्का बसेल. आपण अप्सरांचा विचार केला की आपल्या डोळ्यासमोर येतं सौंदर्य, मोहकतेचं आणि कामुकतेचं एक अकल्पित जग. पण तुम्हाला माहिती आहे का, काही अप्सरा केवळ पुरुषांसोबतच नव्हे तर स्त्रियांबरोबरही रमण करत असत. हो, साक्षात रंभा, उर्वशी, तिलोत्तमा यांच्या कहाण्यांमध्ये स्त्रीसंगसुद्धा आकर्षण आढळतं. चला तर मग जाणून घेऊया अप्सरा आणि स्त्रीप्रेम याविषयी वीस मादक पण माहितीपूर्ण गोष्टी. नंबर एक, रंभा ही अप्सरा केवळ देवतांना मोहवण्यासाठी नव्हे तर काही स्त्रिया ऋषिकांशीही प्रणयात गुंतल्याची आख्यायिका आहे. नंबर दोन, तिलोत्तमा सुंदरतेचं चरमरूप, ती स्त्रियांसोबत रमण करत असे हे काही तांत्रिक कथामध्ये वर्णिले आहे. नंबर तीन, उर्वशीने एका राजकन्याशी प्रेम केलं होतं हे काही उत्तरवेदिक ग्रंथात सूचित केलं गेलंय. नंबर चार, अप्सरा स्त्रीच्या देहाची प्रशंसा करत करत तिच्या शरीरावरून हात फिरवत असं काही मूळ संस्कृत वर्णनामध्ये सापडतं. नंबर पाच, गंधर्व सौंदर्य स्पर्धात अप्सरा इतर स्त्रियांची नजरेनं चाचणी घेत, त्यांना वश करण्याचा मोहही करत. नंबर सहा, काही अप्सरांना स्त्रियांमध्ये सौंदर्य, गंध व स्पर्शाची ओढ वाटे. नंबर सात, अप्सरा आणि स्त्री यांचं स्नान एकत्र, जलक्रीडा, केशसंभार, शरीरगंधाची देवाणघेवाण हे दृश्य अत्यंत मादक होतं. नंबर आठ, कामसूत्राच्या काही भाष्यांमध्ये स्त्री अप्सरा प्रणयक्रिया स्पष्ट केल्या आहे. नंबर नऊ, अप्सरांचं नृत्य हे केवळ मनोरंजन नव्हे तर आकर्षणाचं अस्त्र होतं, स्त्रियाही त्यावर फिदा होत. नंबर दहा, काही स्त्रिया अप्सरांना स्वप्नात पाहून प्रेमात पडत आणि त्यांचं भावनिक व शारीरिक बंध निर्माण होत. नंबर अकरा, कामदेवाच्या सेविका म्हणून अप्सरांना स्त्रियांसोबत आकर्षण जपण्याची मुभा होती. नंबर बारा, काही अप्सरा खास स्त्रियांसाठी सौंदर्य साधना शिकवत आणि त्यात शरीर स्पर्श हे एक भाग असे. नंबर तेरा, रंभानं एका राणीला तंत्र शिकवताना शरीरानं वश केल्याचं वर्णन एक उपपुराणात सापडतं. नंबर चौदा, अप्सरा स्त्रीच्या स्तन, ओठ, गंध आणि कुंतलाचं सौंदर्य पाहून भुलत आणि अनेकदा तिला प्रणयी दृष्टीने पाहत. नंबर पंधरा, काही योगिनी परंपरामध्ये अप्सरा आणि स्त्री यांचा यौन संबंध आध्यात्मिक शक्ती मानला गेलेला आहे. नंबर सोळा, कोणार्क व खजुराहोच्या मूर्त्यांमध्ये अप्सरा स्त्रियांना आलिंगन देताना, चुंबन घेताना दाखवलं गेलं आहे. नंबर सतरा, काही स्त्रिया अप्सरेला स्वप्नप्रिया मानून तिला समर्पित व्रत करत आणि स्वप्नात तिच्यासोबत रमणाची कल्पना करत. नंबर अठरा, उर्वशीने एका स्त्री गंधर्वीशी दीर्घकाल संबंध ठेवले अशी कथा एका प्राचीन सांभाळून ठेवलेली आहे. नंबर एकोणावीस. हे संबंध केवळ आकर्षणासाठी नव्हते, तर स्त्रियांच्या सौंदर्य, सुख आणि आत्मीयतेच्या शोधाचा भाग होते. नंबर वीस. म्हणूनच अप्सरा म्हणजे केवळ पुरुषांची कल्पना नाही, ती स्त्रीच्या सौंदर्यावरही तितक्याच प्रेमाने फिदा असते. या कहाण्या केवळ शृंगारिक नाहीत, त्या आहेत स्त्री स्त्री प्रेमाच्या प्राचीन, गूढ आणि मोहक आठवणी. तुम्हाला ह्या अप्सरा कथा अजून खोलात हव्याच असतील ना? मग लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.